हाय हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या नवीन दिवसाच्या छानशा व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे दसरा, तर तुम्हा सर्वांना माझ्या परिवाराकडून दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा आता इथं माझी चालली होती रांगोळ वगैरे काढायची, कारण मग सगळं काम वगैरे आवरलं होतं. म्हणलं चला आता संध्याकाळी पण टाईम नाही भेटत, मग म्हणलं चला रांगोळ वगैरे आता आपण इथं काढून घेऊ. तर माझ्याकडे ना ग्रीन कलर पण नव्हता, त्याच्यामुळे मी तिथे आपट्याच्या पानाचा जिथं आकार दिले ना तिथं मी येल्लो कलर वापरला, कारण की नऊ असल्यामुळं मग म्हणलं चला. आणि रांगोळ कशी वाटते कशी नाही ते पण मला कमेंटमध्ये सांगा. जास्त काय मला रांगोळ वगैरे जमत नाही, पण जशी येईन तशी मी काढण्याचा प्रयत्न केला. तर बघा, आणि इकडं माझ्या मुलांनी काढलं होतं फुलांच्या रांगोळ्या वगैरे, म्हणजे काढलं होतं, तर कसं तरी त्यांना नादी लावत केलं. तर पहा कसं वाटतंय कसं नाही, आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला समजेल. चला रांगोळ वगैरे काढून घेतली, अजून स्वयंपाक पण बाकी होता, म्हणलं चला आवरून घेऊ आता. तर इकडं बघा दसऱ्याची तयारी आमच्या इकडं जोरात चालली होती आणि सकाळ सकाळ छान असे मस्त फुल पण उमललेलं होतं. तर बघा इकडं आमच्या मॅडम सकाळ सकाळ उठून काय करत होत्या, कारण पप्पांनी पप्पाची गाडी धुतली म्हणून तिचा पण हट्ट चालला होता, मी माझी सायकल धुईन.
काय करतो? सायकल धुतो. काय आज माहिती आहे तुला?
हा.
काय ह्याच्यात काय शॅम्पूच पाणी केलंय का?
दसरा. काय? हा.
दो मग छान छान आता. ती सायकल बघ, तू खेळत नाही खेळत नाही, ती खराब व्हायला लागली उलटा बाळ.
अरे मग मला गाडी घ्यायची आहे.
बरं चालतंय, आवरू का मला स्वयंपाक वगैरे करायचा आतमध्ये जाऊ का?
तर इथं बघा आत्ताच आम्ही ना परड्या वगैरे भरून आलतो, कारण आमच्याकडे ना परड्या वगैरे भरतात. आणि आता मग इथं ना आम्ही मंदिर परड्या वगैरे भरून आलो. तर बघा हे कपाळ असं कुंकवाने <laughs> लाल लाल झालेलं होतं, आणि कारण की 9-10 दिवसाचा उपवास असल्यामुळे खूप भूक पण लागलेली होती. म्हणलं चला आता मस्तपैकी आता ना जेवण करून घेऊ तरच सुधरण सगळ्या गोष्टी आपल्याला. तर सगळं आवरल्याच्या नंतर म्हणलं चला आता स्वयंपाक वगैरे करून घेऊ. जेवणं वगैरे झाले आमचे. नंतर स्वयंपाकाचा मेनू पुरी भाजी आणि श्रीखंड वगैरे भात असं कुरडई भजे पापड असं काही ठेवलेलं होतं, कारण की पोळ्या म्हणलं नकोच पोळ्या, कसं ना तर तब्येत पण डाऊन होती, तरी पण तेलकट जास्त काही झालं स्वयंपाकामध्ये बनवून, तर मला आता पोळ्या वगैरे नकोच, कारण लक्ष्मीपूजन पण आता आपल्याला जवळच आलेलं आहे, म्हणलं नकोच पोळ्या आणि ते.
तर इकडं दिदी ह्या मस्त अशी पुऱ्या वगैरे तळीत होती. मग म्हणलं चला आता आपण भजे वगैरे झालेले होते. तर बघा तुम्ही भजे तर एवढे छान आणि एवढे क्रिप्सी असा आवाज येत होता ना. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आपल्याला जे पूजन करायचं होतं दसऱ्याचं, त्यावेळेस मी अशी काही रेडी झाले होते. तर पाहू शकता इथं दसऱ्याचं जे पूजा वगैरे करायची असते, सरस्वती पूजा ते आपण करतो. तर सरस्वतीचं चिन्ह वगैरे काढलं होतं पाठीवर, ते पण बघू शकता किती छान वाटत होतं ते. आणि पूजा कशी वाटली कशी नाही मांडलेली ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडं मला चला मस्त अशी पूजा वगैरे करून घेतली मी. आणि माझा लुक कसा वाटला तो पण नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा असे इकडं काही पुस्तकं वगैरे जे आपल्याकडं आहे, आपली जे काय लक्ष्मी आहे त्याचं पूजन वगैरे केलं मी आणि नंतर दर्शन घेतलं. मी दर्शन घेतलं, मग नंतर माझ्या पिल्लूने दर्शन घेतलं. ही दुसरी माझी मम्मीची रिअल कॉफी आहे. त्यानंतर गाडीची पूजा करण्यासाठी पण मी इथं ताट रेडी करून घेतलं होतं. चला तर बघा इथं मस्त अशी गाडीची पूजा वगैरे मी करून घेतलेली होती अगोदर, पण व्हिडिओ शूट करताना कॅमेरा थोडासा म्हणजे इकडं तिकडं हलला होता कॅमेरा त्यांच्याकडून, त्याच्यामुळं मी तो व्हिडिओ काय म्हणजे हे नाही केलं, व्यवस्थित नाही वाटलं मला. तर असे तोरण वगैरे गाड्यांना आपण घराला बांधले होते. तर पहा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.